पुर परिस्थिती एक अनुभव. आता मी तुमच्यासोबत असा अनुभव शेअर करतो की त्यातून आम्ही हे शिकलो की किती प्रतिकूल परिस्थिती आली तरी त्याला न भीता न घाबरता जाता संयम ठेवला तरी नक्की मात करता येतो. भीती ही माणसाला कमजोर बनवते. मनात भीती नावाचा बागलबुवा शिरला की तो आपला कमजोर बनवतो, आपला आत्मविश्वास कमी होतो. त्यामुळे किती कठीण प्रसंग आला तरी धीर न सोडता त्याचा सामना करायला हवा करायचा, हेही मी माझ्या बाबांकडून शिकले. तरीही काही गोष्टी अशा असतात जेव्हा आपण खूप घाबरून जातो आणि भीती आपल्याला मनावर राज्य करते. असेच काही प्रसंग आज मी तुम्हाला सांगणार आहे. लहान असताना आपण बऱ्याच गोष्टींना घाबरत असतो. मी पाण्याला, सायकल चालवायला आणि केस असलेल्या बाहुलीला तर एवढी घाबरायची की विचारू नका. खूप रडायचे त्या बाहुलीवरून. तर माझे लग्न होईपर्यंत माझ्या भाऊ आणि बहिणीने टेर उडवली आहे. लग्नात तर त्याची मला एक केसवाली बाहुलीच गिफ्ट म्हणून दिली आणि त्याला वरून खूप गिफ्ट पॅक करून आत एक बाहुली. खूप हसले तेव्हा सगळे. पण आता जो किस्सा मी सांगणार आहे तेव्हा तर आमचे अख्खं गाव या भीतीच्या जाळ्यात अडकला होता. तो काळ दिवस होता 26 जुलै 2005चा. ह्या दिवसाने खूप जणांच्या वाईट आठवणी दिल्या आहेत हे माहीत आहे मला, पण अजूनही भीती दाटून येते ह्या दिवसाची आठवण झाली की. आणि या दिवसापाहून सर्वात जास्त भीती वाटते ती पावसाची आणि येणाऱ्या पुराचा. आम्हाला पाऊस आणि दरवर्षी येणारा पूर हा काही नवीन नाही, पण त्यावर्षी आलेला पूर हा वेगळाच होता. जोरात वाढलेलं पाणी आणि त्यामुळे या पुराने त्याच्या मर्यादा सोडून त्याचे रूपांतर हे महापुरात झालं होते. तो आम्ही कॉलेजला असले तरी असे माझे वय 18-19 होते. आमचे घर मुळात रस्त्यापासून 8-9 फूट इंच होते. रस्त्याच्या समोर शेती आहे गावातील लोकांची आणि रस्ता त्यापासून 3-4 फूट वरती.
एवढी उंच असून देखील आमच्या घरात 4-5 फूट पाणी होते. समोर सर्व शेते पाण्यात भरलेली. थोड्या अंतरावर वाहणारी नदी तर रौद्ररूप धारण केले होते. लाईट नाही. घर एवढ्या उंचावर असल्यामुळे कधीच घरात पाणी आले नव्हते आणि अचानक पाणी वाढलं गेलं. त्यामुळे बऱ्याच वस्तू ह्या पाण्यात भिजल्या. पाण्याच्या जोरात एवढा मोठा की काही हलवाहलव करायला आधी मिळाला नाही. किराणा दुकान, त्याचे नुकसान तर विचारू नका. भयानक शांतता, मुसळधार पाऊस आणि वारा, त्यात कुत्र्याचे ते कर्कश आवाज. नको वाटत होतं. ती रात्र माझ्या आईबाबाचे बाबा म्हणजे माझे आजोबा नेमके त्या वेळेस आमच्याकडे राहायला आले होते. त्यांना एवढं पाणी बघायची कधी सवय नव्हती. त्यांना वयोमानाप्रमाणे भीती वाटली आणि त्याचे पोट बिघडले. थोडा घाम फुटू लागला. त्यांना काही बोलून धीर दिला. रात्रभर पाणी ठाम होते. ती रात्र गेली म्हणजे 25 जुलैची. आता आला होता मंगळवार 26 जुलै. पाणी हळूहळू उतरले, पण तरीही पायाच्या तळवा बुडेल एवढं पाणी घरात होते. म्हणजे समोर तर समुद्र वाटत होते. हळूहळू आम्ही साफसफाई करायला सुरुवात केली. सगळीकडे माती, खाण झालेले सर्व. दुकानात तर कडधान्याची मोठी भिज, त्याचा वास येत होता. दुपारचे 4 वाजले. जोरात आवाज आला. घराजवळ डोंगर कोसळले. कोसळून काही घरे त्या खाली आली. बरे 20 तास होऊन सुद्धा रस्त्यावर 8-10 फूट पाणी येते. समोर पाणी आणि वरून डोंगर आल्यामुळे 50 माणसे त्यात गेली. जे मागच्या पायवाटेने धावत आली ते आमच्या घरात भिजलेली. काही आपल्या माणसांना डोळ्यासमोर मातीच्या ढिगाऱ्यात जाताना पाहिले होते. खूप आक्रोश करत होते. आमच्या घर हे RCC बांधकाम असल्यामुळे काही धोका नव्हता. त्या रात्री आमच्या घरात आजूबाजूच्या मिळून 60-70 जण होते. काही रडत होते, काहींची मुले, कोणाचा नवरा, कोणाचा आई त्यात गेली. ते रडत होते. अख्खी रात्र आम्ही भीतीमध्ये घालवली. कोणी झोपले नव्हते, पण अजूनही तेवढेच होते. त्यामुळे बाहेर जाणे शक्य नव्हते. मी रात्रभर अर्धवर्षी म्हणून होते. दाखवत नसलेले तरी मोठी माणसेसुद्धा घाबरून गेली होती. 27 जुलै पाणी उतरले. आम्ही गुडघाभर चिखलात बाहेर रस्त्यावर आलो.
परत कधी यायला मिळेल, काय करायचं काही माहिती नव्हतं, कळत नव्हतं. जवळच राहत असलेल्या माझ्या काकांकडे दुसऱ्या गावात गेलो. बातमी पसरली तसे मामा त्याच्या माणसे मदतीला घेऊन आले. मावशी आम्हाला दोघांना घेऊन गेली त्यांच्यासोबत. मामा मावशी एकाच गावात राहतात. मावशी आईपेक्षा मोठी असल्यामुळे आणि मामा गावात असल्यामुळे नेहमी आजीकडे म्हणजे मामाकडे राहणे व्हायचे. आता आजी नव्हती, त्यामुळे काही न बोलता मावशीकडे राहायला गेलो पहिल्यांदा. आणि तेव्हा जाणीव झाली, माय मरो आणि मावशी जगो असे का म्हणतात याची. तरीही भीती कायम होती. आई बाबा इकडेच होते. त्यात रस्ता वाहून गेला होता, दरड कोसळली होती, त्यामुळे लोक गावात सोडून जायचा विचार करत होते. दुकान चालेल की नाही काहीच कळत नव्हते. पण त्यांनी जिद्दीने या भीतीवर मात करायचं ठरवले. सर्व काही विस्कळीत झाले होते. ते पूर्ववत व्हायला बराच काळ जायला हवा होता. त्यात खूप अफवा उठवली होत्या. आता इथे कोणी राहणारच नाही, रस्ता नाही, त्यात ही दुर्घटना ज्यांच्या बाबतीत झाली होती माणसे मानसिक संतुलन तेव्हा व्यवस्थित नव्हते. त्यामुळे आशेचा एक किरण दिसत नव्हता. हे मनात एकच भीती, आता पुढे काय होणार? लोक नाही तर दुकान असे चालणार? पुढे पोटापाण्याचं काय? सर्व नातेवाईक होते. सगळ्यांनी धीर धरला. लागेल ती मदत करायला ते तयार होते. पण कोणाचे मिंधे राहणार बाबांना पटवत नव्हते. दिवाळीपर्यंत वाट बघू आणि ठरवू असे म्हणून त्यांनी दुकान चालवून ठेवले. राहायला तात्पुरते दुसरे घर होते. ते आमच्या नातेवाईकांचे होते. 8-9 महिने घर इकडे आणि दुकान तिकडे असे घालवले. धंद्यावर थोडा परिणाम झाला होताच. त्यात गाव म्हटल्यावर भूत आणि अशी अफवा पण येत होती. वाचवा वाचवा असे आवाज ऐकू येतात असे देखील बरेच जण बोलायचे. तरीही त्यांनी काय करू, कसे करू, कसे होणार असा विचार न करता प्रयत्न चालू ठेवले आणि काळ हाच उत्तम उपाय ठरला. परत सर्व जनजीवन सुरळीत झाले. रस्ता बांधला गेला आणि आता जिथे डोंगर खाली आले तिथे आधी राहणार असेही माणसे सुखरूप वाचली होती. त्यांनी नवीन घरे देखील बांधली होती. अजूनही पाऊस आला, पूर आला की या आठवणी काळजावर घाव घालतात.
पण या निसर्ग संकटाला आणि माणसाच्या अफवांना न घाबरता, कोणी भीती न बाळगता धैर्याने समोर गेले माझे बाबा. वयाच्या 45-50 ह्या टप्प्यात त्यांनी ह्या भीतीवर मात केली आणि आज असंख्य पशुपक्ष्यांच्या त्यांचे एक यशस्वी व्यापारी म्हणून नाव आहे. सलाम तुमच्या हिमतीला पप्पा.